एसटी कर्मचाऱ्यांचा आजपासून संपाचा इशारा. प्रलंबित चार हजार कोटींच्या थकबाकीसाठी आझाद मैदानावर धरणे आंदोलन. मुंबई, Vainganga news live network. राज्य परिवहन महामंडळातील एस टी कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रलंबित थकीत वेतन आणि इतर आर्थिक देयकांची रक्कम तब्बल चार हजार कोटी रुपयांहून अधिक तात्काळ मिळावी, या मागणीसाठी आता एस टी कर्मचारी संघटनांनी पुन्हा एकदा संघर्षाचा मार्ग स्वीकारला आहे. महाराष्ट्रातील अठरा वेगवेगळ्या एस टी कामगार संघटनांनी एकत्र येत महाराष्ट्र एस टी कामगार संघटना कृती समिती स्थापन केली असून या समितीने सोमवारपासून ऑक्टोबर तेरा मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कृती समितीचे पदाधिकारी म्हणाले की, शासनाने वारंवार आश्वासनं दिली, परंतु प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. एस टी कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक महिन्यांपासून वेतन व भत्त्यांच्या थकबाकीचा सामना करावा लागत आहे. शासनाकडून या मागण्यांवर कायमस्वरूपी तोडगा निघाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. संघटनांनी सरकारकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. प्रलंबित चार हजार कोटींच्या थकबाकीची तात्काळ पूर्तता करावी. कायमस्वरूपी वेतन हमी योजना लागू करावी. एस टी महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलिनीकरणानंतरही कर्मचाऱ्यांच्या सर्व लाभांची हमी द्यावी. निवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रलंबित हक्काचे पैसे लवकरात लवकर द्यावेत. राज्यभरातील हजारो कर्मचारी या आंदोलनात सहभागी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीच्या सेवांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एस टी कर्मचारी म्हणतात, आम्ही आमचा हक्क मागत आहोत, भीक नाही. शासनाने तत्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. Vainganga news live network. राज्यभरातील एस टी कर्मचारी चळवळीवर आमचे विशेष अपडेट्स लवकरच पहा ॲट वैनगंगा न्यूज लाईव्ह.